नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. चेन्नई सुपर किंग विरुद्धच्या सामन्यात मुंबई फलटणचा मोठा विजय. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. वानखेडे स्टेडियमवर झालेल्या मुंबई आणि चेन्नई यांच्यातील हायव्होल्टेज सामन्यात मुंबई इंडियन्सने चेन्नई सुपर किंगवर एकतर्फी विजय मिळवला आहे. मुंबई इंडियन्सची लोकल ट्रेन आता सुसाट सुटली आहे. इंडियन्सच्या लोकलने चेन्नईच्या एक्सप्रेसला रोखले आहे. मुंबईचा लगातार तिसरा विजय आहे. या विजयामुळे पॉइंट टेबलमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मुंबईच्या या विजयाने वरच्या सर्व संघांची झोप उडाली, तर दुसरीकडे सनरायझर्स हैदराबाद आणि चेन्नई सुपर किंगच्या प्लेऑफच्या आशा मावळल्या आहे. चेन्नईला आता उरलेले सर्व सहा सामने जिंकणे गरजेचे आहे. वानखेडे स्टेडियमवर रोहित शर्माने तुफानी अर्धशतक ठोकले. त्याने चौफेर फटकेबाजी करत 4 चौकार 6 षटकारांसह 76 धावांची अर्धशतकी खेळी केली, तर सूर्याने देखील कमालीची फटकेबाजी करत 6 चौकार 5 षटकारांसह 68 धावा केल्या. या दोघांच्या तुफानी कामगिरीमुळे मुंबईने चेन्नईला 9 विकेट्सने पराभूत केले. या विजयामुळे मुंबई इंडियन्सच्या प्लेऑफच्या आशा कायम आहे. मुंबईचा हा या हंगामातील चौथा विजय ठरला आहे. त्यामुळे पलटण सातव्या क्रमांकावरून सहाव्या नंबरवर आली आहे. मुंबई इंडियन्सला अंतिम चारमध्ये जाण्यासाठी आता उरलेल्या सहा सामन्यांपैकी चार सामन्यात विजय मिळवावा लागेल. मित्रांनो, तुमच्या मते मुंबई इंडियन्स प्ले ऑफला पात्र ठरेल का? तसेच रोहित शर्मा आणि सूर्याची अफलातून फटकेबाजी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.